रामकृष्ण हरी माऊली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगावसह सप्तकृषीमध्ये होत असलेला योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह. सप्ताह नव्हे, हा तर वारकऱ्यांचा महाकुंभ. पवित्र असा श्रावण मास सध्या सुरू आहे. याबरोबरच गोदामाईच्या तीरावर पवित्र स्नान आणि भोजन भजन या ठिकाणी अखंडितपणे सुरू आहे. परंतु तुम्ही कल्पना केली आहे का, विश्वभरामध्ये हा एकमात्र असा सप्ताह आहे ज्या ठिकाणी एकाच वेळी लाखो लिटर आमटी तयार होते आणि तयार झालेली ही आमटी टँकरद्वारे पंक्तीमध्ये जाते. आहे की नाही आश्चर्याची गोष्ट? तर माझ्या पाठीमागे जे आता सध्या तुम्ही याच्या कढाया बघतायत, या कढायांमध्ये तयार होत आहेत आमटीचा महाप्रसाद. 7 दिवस या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकापर्यंत आमटीचा महाप्रसाद पोहोचवला जातो. रुचकर, चविष्ट आणि अमृता समान वाटणारी ही आमटी बनवणारे जे आचार्य आहेत ते आता आपल्या सोबत आहेत. रामकृष्ण हरी माऊली. साधारणतः किती दिवसापासून तुम्ही हा उपक्रम राबवतायत आणि नेमकं एवढा मोठा, कारण घरामध्ये जर 4 पाहुणे आले तर त्यांच्यासाठीचा स्वयंपाक बनवणं म्हणजे एक काळजीची गोष्ट वाटते. लाखो वारकऱ्यांना महाप्रसाद पोहोचवायचा आहे, काय नियोजन असतं आणि सगळ्यात पहिले आमटीवरतीच सांगा की आमटी कशा पद्धतीने बनवतात?
हा जो उपक्रम आहे आम्ही गेल्या 15 दिवसापासून राबवते. इथं जी मॅनेजमेंट आहे ही 15 दिवसापासून चालू केलेली आहे. इथं कमीत कमी आत्ता सध्या 80 भट्ट्या लावलेल्या आहे आणि या खिचडीच्या टायमाला जवळजवळ 90 ते 100 भट्ट्या होत्या. आणि आता जो आमटीचा जो महाप्रसाद आहे हा 35 कढाईमध्ये वर चालू केलेला आहे. आणि ही जी आमटी कमीत कमी आज पहिला दिवस आहे तरी जवळजवळ 1 लाख लिटर आमटी ही आम्ही टँकरद्वारे उपलब्ध करून इथं
पोहोचवले.
पोहोचवले.
तर साधारणतः मला हे सांगा की 35 कढाईमध्ये जी आमटी आपण तयार करतोय तर त्याच्यासाठी प्री प्लॅन मॅनेजमेंट काही असतं का तुमचं? काही अगोदर मसाले वगैरे तयार करून ठेवायचे आणि मग त्याच्यावरती हे काम करायचं?
पूर्ण ग्रेव्ही करून डाळ शिजवलेली असते आणि त्याच्यात ती ग्रेव्ही टाकलेली असते. हो.
मग दिवसभरात अशा किती कढाया जातात त्याची काही कल्पना?
जवळजवळ 35 कढाईची 30 कढाईची एक पलटी जर म्हटली तरी कमीत कमी 150 कढाया दररोज आमटी जाईल.
अच्छा.
हो. आणि सप्तमी, अष्टमी, नवमी आणि दसमी, दसमीला रेकॉर्ड ब्रेक कढाया जवळजवळ 400 कढाया लोक आमटी लागले जाते.
साधारणतः किती कर्मचाऱ्यांना घेऊन तुम्ही या ठिकाणी हा संपूर्ण जो स्वयंपाकगृहाचा कारभार आहे तो सांभाळताय?
मी Ganesh Shinde, SK caterers group माझा हा जवळजवळ माझा 225 माणसाचा स्टाफ इथं उपलब्ध झालेला आहे माझा, आणि तो लागतोच कारण यंत्रणा ही जास्त मोठी आहे आणि भाविक भक्त बी खूप येतात. त्यासाठी पूर्ण मी निगराणीने आणि पूर्ण जबाबदारीने हा स्टाफ माझावाला इथं गोळा करून माझं काम रेग्युलर पद्धतीने चालू करतो.
शेगड्या बघितल्या आम्ही तर अतिशय वेगळ्या पद्धतीचे रॉकेलवरती, डिझेलवरती असलेल्या शेगड्या आहेत.
हो, डिझेलवरती.
तर हे कसं मॅनेजमेंट केलं जातं? म्हणजे इतकं सिक्युअरपणा त्याच्यामध्ये असणं सुद्धा गरजेचं असतं, त्याचं कसं केलं जातं?
पूर्ण जे डिझेल टाकणारे जे व्यक्ती आहे त्यांना दुसरं काहीच काम नाही सांगितलेलं जात. त्यांनी ओनली ऑन डिझेल टाकायचं, ते दुसरं कशालाही हात लावत नाही. हो, ही मॅनेजमेंट ही पूर्ण एक दिवस आधी मी पूर्ण त्यांना सांगितलेली असती.
आणि साधारणतः आपण जर बघितलं तर आमटीचा जो प्रवाह आहे तो दिवसभर सुरू असतो असं तुम्ही आता सांगितलंय. तर या आमटीसाठी दररोज आपल्याला किती डाळ लागते? मसाल्यांचं नियोजन तुम्ही किती वेळा दिवसभरातून तयार करतात?
कमीत कमी 10-5 वेळेस, 10 वेळेस ही ग्रेव्हीची फोडणी केलेली असते. आणि जसं तिकडं पब्लिक येत राहते ना, त्या हिशोबाने इकडं मॅनेजमेंट आमचे जे इथं कमिटी आहे, स्वयंपाकगृहातली जी कमिटी आहे, ती आम्हाला सूचना देत चालती, तिकडं किती महाप्रसाद शिल्लक आहे, आता इतका बनवा तितका बनवा, त्या हिशोबाने आमच्या इथं ही यंत्रणा चालू असते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं लाखो लिटर आमटी ज्यांच्या माध्यमातून तयार होते ते गणेश भाऊ आपल्या सोबत आहेत. आणि आता जर तुम्ही बघितलं तर इकडे आमटीचा हा प्रवाह सुरू झालेला आहे. एखाद्या शेतामध्ये जसं दांडाद्वारे पाणी दिलं जातं, त्याला आपण वेगवेगळ्या भाषेमध्ये संबोधतो, तर आमच्या भागामध्ये आम्ही दांड म्हणतो पाण्याचा. तर पाण्याचा दांड ज्या पद्धतीनं खळाळून वाहतो त्या पद्धतीने एखाद्या 5च्या मोटरीचं पाणी यावं अशा पद्धतीनं इतक्या वेगवान प्रवाहानं ही कढाईमधून आमटी उपसल्या जाते आणि या आमटीचा महाप्रसाद भाविकांपर्यंत टँकरद्वारे पोहोचवला जातो. मित्रांनो, विश्वामध्ये ज्या सप्ताहाची नोंद होते ती याच कारणामुळे होते, कारण एवढा मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंपाक बनवणारा हा एकमेव सप्ताह आहे ज्या ठिकाणी लाखो लिटर आमटी भाविकांना एकाच वेळी महाप्रसादाद्वारे दिली जाते. या सप्ताहाबद्दल आणि तयार होणाऱ्या आमटीबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच सप्ताहाच्या आमटीचा महाप्रसाद आपल्याला कसा वाटला हे सुद्धा कळवायला विसरू नका. बिंदासच्या माध्यमातून वेगवेगळे अपडेट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. प्रत्येक अपडेट शेअर करायला सुद्धा विसरू नका. रामकृष्ण हरी.